नमस्कार. कोकीळ स्वतःची भाषा बोलते. कोकीळ स्वतःची भाषा बोलते म्हणून ती मुक्त आहे, म्हणून ती मुक्त आहे. परंतु पोपट परंतु पोपट दुसऱ्यांची भाषा बोलतो, परंतु पोपट दुसऱ्यांची भाषा बोलतो म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम म्हणून राहतो, म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम म्हणून राहतो. स्वतःची भाषा, स्वतःची भाषा, स्वतःचे विचार, स्वतःचे विचार आणि स्वतःवर विश्वास ठेवा, आणि स्वतःवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा. धन्यवाद.